सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure Gajanan Patil. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों नमस्कार, मैं हूँ आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, नेहमीप्रमाणे हे सुद्धा वर्ष आता संपत आलेलं आहे. आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. बऱ्याच वेळेला आपण नवीन नवीन संकल्प करतो, नवीन नवीन उद्देश साध्य करतो आणि बहुतेक मंडळींना ते उद्देश, ते हेतू, ते संकल्प पूर्ण करण्यात यश मिळते आणि यापुढील यापुढीलही टार्गेट, यापुढीलही उद्देश आपण साध्य करूच या. मित्रांनो, फ्रेशर यूट्यूबर्ससाठी हे विशेष बाब आपण अधूनमधून बघतोच आहे, कारण जे सिनियर यूट्यूबर आहेत, ज्यांचा वॉच टाईम पूर्ण झालेला आहे, ज्यांचे सबस्क्रायबर खूप आहेत, त्यांना काहीच इश्यू नाही. फ्रेशर यूट्यूबर्स खूप संघर्ष करतात वॉच टाईम वाढवण्यासाठी, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी आणि विविध सब्जेक्ट हँडल करत असतात. हो मित्रांनो, मैत्रिणींनो, ह्या संघर्षात मी सुद्धा पास झालेलो आहे, पुढे गेलेलो आहे आणि संघर्षच जीवन आहे, संघर्षच जीवनात फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, काही आपले जे ओळखीचे यूट्यूबर असतील किंवा ज्यांना आपण फॉलो करतो आहे, अशा यूट्यूबर्सच्या लाईव्हमध्ये आपण नक्की सहभागी व्हा, कारण लाईव्हमध्ये सहभागी घेतल्यामुळे डायरेक्ट त्या व्यक्तीशी आपलं इंटरॅक्ट होऊ शकतं. आपण त्या व्यक्तीशी बोलतो, त्यांचे विषय, त्यांचे विचार आपण जाणून घेतो. मित्रांनो, काही फेमस यूट्यूबर्स आपल्या ओळखीचे असतील किंवा बरेचसे यूट्यूबर आता लाईव्ह असतात, तर तुमच्या ओळखीचे किंवा तुम्हाला मानवणारे सब्जेक्ट असलेले, तुमच्या आवडीचे सब्जेक्टवाले जे यूट्यूबर आहेत त्यांच्या लाईव्हमध्ये आपण नक्की हजेरी लावा, ते छानसे कॉमेंट्स करा, कारण त्या व्यक्तीशी डायरेक्ट आपलं संभाषण होतं, बोलणं होतं, आपले विचार त्याच्यात त्यांना जाणून घेता येतात, त्यांचे विचार आपले विचार नक्कीच जुळतात. आणि तर शक्य झालं तर आपण स्वतःसुद्धा लाईव्हवर या, लाईव्ह घ्या करा, कारण काय होतं आहे, लाईव्हमुळे वॉच टाईम फार पटकन वाढतो आणि खूप सारे सबस्क्रायबर आपल्याला कनेक्ट होतात. ही आजची एक विशेष टीप आहे नवीन वर्षाची की लाईव्हमुळे सबस्क्रायबर कनेक्ट होतात आणि वॉच टाईम फार पटकन वाढतो आणि ज्याची आपल्याला खूप आवश्यकता आहे. तर नक्की आपण तयारी करा, त्याच्यात थोडं टेक्निकल डिस्क्रिप्शन बघा आणि लाईव्हला हजेरी लावा. आणि लाईव्ह करताना, लाईव्ह घेताना नक्कीच खूप छान कॉमेंट्स करा, उत्तम प्रतिसाद द्या, उत्साहाने आणि व्यवस्थित बोलून त्या व्यक्तींचं तुम्ही मन जिंकू शकतात. मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. माझ्या लहान मुलाचा वाढदिवस आहे, केतन. केतन दादांचा आज हॅपी बर्थडे आहे. केतन दादा कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, ठाण्याला शिकले आहेत आणि ते ठाण्याला जॉब करत आहेत. तर आपण सर्वजण मिळून त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया, वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. केतन दादा, हॅपी बर्थडे टू you. तुम्हाला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. मित्रांनो, डेली व्लॉग्सला खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि नवीन नवीन आपले सबस्क्रायबर मित्र जॉईंट होत आहेत. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा मध्यभागी किंवा एंडिंगला एखादा सुविचार किंवा सुंदर कोट अवश्य बोला. सुंदर सुविचार लोकांना खूप आवडतात. छान शेरोशायरी असेल तरी चालेल, इंग्रजी शे इंग्रजी वर्डिंग असेल, इंग्लिश फ्रेज असेल तरी चालेल, पण काहीतरी सकारात्मक वाक्य आपल्या तोंडी पाहिजे, जेणेकरून आपला जो ब्लॉग आहे तो सुंदर होईल आणि नक्कीच प्रत्येक सबस्क्रायबरला ही गोष्ट आवडेल, कारण सकारात्मक विचार सर्वांना खूप आवडतात. मित्रांनो, नवीन फ्रेशर यूट्यूबरसाठी ही टीप आहे की व्लॉगची शूटिंग करताना, सुरुवात करताना एक सुंदर सुविचार, सुंदर कोट, सुंदर वाक्य बोला आणि उत्साह असलेले सकारात्मक वाक्य बोला, सकारात्मक विचाराची थोडक्यात मांड मांडणी करा.
बघा मग आपले जे व्हिडिओ आहेत किती छान बनतील आणि लोकांना आवडतील. ही एक नवीन टीप आहे, नक्की फॉलो करा. मित्रांनो, नवीन टू यूट्यूबर आणखी एक चूक करतात, खूप बोजडपणे खूप असं सिरियस बोलतात. अजिबात बोलायची आवश्यकता नाही आहे. सिरियस बोलू नका, ओढून ताणून बोलू नका किंवा ओव्हर ॲक्टिंगने सुद्धा बोलू नका. अतिशय नॉर्मल तुमचा व्हॉईस असेल, तुमचं जे संभाषण कौशल अश कौशल्य असेल त्याप्रमाणे बोला. त्यामुळे ते व्हॉईस ते लोकांना बोलणं अतिशय भावतं. नॅचरली जे आपण बोलणार, जो आपला भाव असेल तो उत्तम प्रगट झाला पाहिजे. अगदी सिरियस व्हायचं नाही आहे आणि हा सिरियसनेस कोणालाही आवडत नाही. हो, जगामध्ये किती प्रॉब्लेम, किती समस्या आहेत, त्यात आम्ही आमचा आणखी मसाला, सिरियस मसाला, अडीअडचणीचा, दुःखाचे डोंगर दाखवत राहिलो लोकांना तर कसं होणार? मग लोकं आपल्याला नकारतात. तर आपण नेहमी सकारात्मक, आनंदी असेच विचार टाकायचे आहेत आणि सहज बोलायचं आहे. अगदी सहज बोलल्यामुळे लोकांना ती सहजता खूप आवडते. बघा, बहुतेक सगळे जे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांचं तुम्ही ऑब्झर्वेशन करा, ते लोक किती आपल्या विषयाशी निगडीत असतात आणि प्रॉपर आणि अचूक बोलतात. तर आपण हा प्रयत्न नक्कीच करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट नक्कीच आवडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन वर्षाच्या पुन्हा हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे, आपल्या फेवरेट जे यूट्यूबर आहेत, तुमचे आवडीचे जे यूट्यूबर आहेत की ज्यांना तुम्ही लाईक करता, फॉलो करता, अशा यूट्यूबर्सचं चॅनलचं नाव कृपया कळवा, जेणेकरून आपण डेली व्लॉगमध्ये त्या ठराविक चॅनलचं नाव डिस्प्ले करूया, जेणेकरून इतरांनाही त्यांच्या कार्यशैलीबद्दल माहिती मिळेल, त्यांच्या चॅनलबद्दल माहिती मिळेल.